श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्याच्या दिवशी म्हणजेच योगिनी एकादशीच्या दिवशी करण्याचा अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत. उद्याच्या दिवशी आपल्याला एका झाडाचं पान तोडून घरी आणायचं आहे. कोणतं आहे, कशा पद्धतीने काय सेवा करायची आहे हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये योगिनी एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. तसं तर प्रत्येक एकादशीला विशेष महत्त्व हे दिलं जातं, पण आषाढी एकादशीच्या अगोदर येणारी एकादशी म्हणून योगिनी एकादशी ओळखली जाते. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंची जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करता येईल तितकं ते चांगलं मानलं जातं आणि भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची कृपासुद्धा तुमच्या घरावरती नेहमी राहते. तर उद्याच्या दिवशी एकादशी आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उठल्यानंतर गंगाजल घालायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. उद्या मंगळवार आहे, त्याच्यामुळे हा दिवस अजूनच महत्त्वाचा आहे. तर आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देव जे आहे त्यांना स्वच्छ जलाभिषेक घालायचा आहे. भगवान विष्णूंच्या स्वरूपामध्ये आता तुमच्या घरामध्ये जर बाळकृष्ण असतील तर त्यांना तुम्ही पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृताचा नैवेद्य दाखवा किंवा मग पंचामृताने अभिषेक घाला. बाळकृष्णांना म्हणजेच भगवान विष्णूंना या दोनही गोष्टी अत्यंत प्रिय आहे. तुम्ही नैवेद्यामध्ये सुद्धा पंचामृत दाखवू शकता आणि अभिषेकसुद्धा घालू शकता. आपल्या देवघरातील जे देव आहे ते तुम्ही एकादशी तिथीला स्वच्छ करत जा, कारण आपण बाकीच्या दिवसांमध्ये देवांना फक्त आंघोळ घालतो, परंतु पंचामृताने आपण स्वच्छ करून घासून पुसून छान देवांना करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या देवघरामध्ये फक्त आपण देव ठेवूनच उपयोग नाही, तर त्यांची सेवासुद्धा तितकीच आपल्याकडून झाली पाहिजे. आणि म्हणूनच प्रत्येक एकादशीला तुम्ही स्वच्छ अशी आंघोळ आपल्या देवघरातील देवांना घालू शकता. तर उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आपल्याला सर्वात पहिला आपल्या देवघरातील देवांना स्वच्छ असे पंचामृताने किंवा दह्याने, दुधाने किंवा मग दही हळद असेल तर त्याने स्वच्छ आंघोळ घालायची आहे. त्याच्यानंतर बाळकृष्णांची आपल्याला पूजा करायची आहे, म्हणजेच भगवान विष्णूंची. आता तुमच्याकडे भगवान विष्णूंच्या स्वरूपामध्ये जी कोणती मूर्ती असेल तिचं तुम्ही तिची तुम्ही पूजा करू शकता. विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर तिचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. बाळकृष्णांना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे. तर अगोदरच्याच दिवशी तुम्ही तुळशीपत्र तोडून ठेवा आणि ते बाळकृष्णांसाठी आपण ठेवायचे आहे. त्यांच्या नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला तुळशीपत्रच घालायचे आहेत. तर बाळकृष्णांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. एक तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम, शक्य नसेल तेलाचा लावा. त्याच्यानंतर छान अशी रांगोळी काढा. अशा पद्धतीने त्यांची व्यवस्थित अशी पूजा करा. त्याच्यानंतर आपल्याला आपल्याच घरातील किंवा मग तुम्ही बाहेरून आणलं तरीसुद्धा चालेल, एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. आता तुळशीपत्र जे आहे ते आपण त्या दिवशी तोडू शकत नाही, म्हणून तुम्ही आजच्याच दिवशी अगोदरच्याच दिवशी तोडून ठेवलं तरीसुद्धा चालेल. किंवा मग सहजच आपल्याला तुळशीपत्र जे आहे ते आपल्याला तुळशीच्या खाली गेलं की तुळशीच्या खाली पडलेले भेटतात, तर ते घ्यायचे आणि स्वच्छ करायचे. त्याच्यानंतर एक असेल तर एक घ्या, चार पाच मिळाले तर चार पाच घ्या, जेवढे मिळतील तेवढे घेणे घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक आसन घेऊन बाळकृष्णांसमोर किंवा मग भगवान विष्णूंसमोर बसायचं आहे आणि हे पान घेऊन आपल्याला हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि विष्णू सहस्रनामाचा एक पाठ जो आहे तो आपल्याला करायचा आहे. विष्णू सहस्रनाम म्हणता येत नसेल किंवा आपले उच्चार चुकत असतील तर अशा वेळी तुम्ही यूट्यूबवर लावून द्या आणि हे पान घेऊन स्वतः तुम्ही तिथे बसा. तुमची ही खूप मोठी सेवा उद्याच्या दिवशी होईल. आता योगिनी एकादशीच्या दिवशी प्रत्येकालाच व्रत करणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही असे काही उपाय करून सुद्धा या एकादशीच्या व्रताचं फळ जे आहे ते मिळवू शकता. किंवा सेवा तर अत्यंत महत्त्वाची असते आणि तुम्ही जर विष्णू सहस्रनामाची सेवा या दिवशी जर करत असाल तर नक्कीच तुम्हाला तिचं फळ जे आहे ते चार पट जास्तच मिळेल. तर आपल्याला उजव्या हातामध्ये घेतलेलं विष्णू पान जे आहे तर ते उजव्या हातामध्ये ठेवून विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे किंवा यूट्यूबवर ऐकायचं आहे आणि हे पान जे आहे ते भगवान विष्णूंना आपल्याला अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्यानंतर आपली जी काही इच्छा असेल, कठीणात कठीण इच्छा जी काही असेल ती भगवान विष्णूंना तुम्हाला सांगायची आहे. बघा, हा एकादशीचा दिवस जो असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी तुम्ही जे काही फा उपाय कराल तर ते तुम्हाला खूप फायद्याचे ठरतील. तर हे पान आपल्याला अर्पण करून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर भगवान विष्णूंना नैवेद्यामध्ये तुम्ही केळी म्हणा किंवा खडी साखरेचा नैवेद्य जरी ठेवला तरीसुद्धा हरकत नाही, किंवा तुमच्याकडे जर उपवास असेल तर साबुदाणा खिचडीचा नैवेद्यसुद्धा तुम्ही या दिवशी भगवान विष्णूंना ठेवू शकता. फक्त नैवेद्य ठेवत असताना त्या नैवेद्यामध्ये तुम्ही तुळशीचं पान हे ठेवायलाच हवं. दिवसभर जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करा. विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता, त्याचबरोबर भगवत गीता जी आहे तिचं पठण करू शकता. तर अशा जास्तीत जास्त सेवा ज्या आहेत त्या उद्याच्या दिवशी तुम्हाला करायच्या आहे. भगवान विष्णूंना पिवळा रंग जो आहे तो अत्यंत प्रिय आहे, त्याच्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकता. भगवान विष्णूंची जिथे पूजा मांडत असाल तर तिथे सुद्धा तुम्ही पिवळ्या रंगाचा वापर करू शकता. असं म्हटलं जातं की एकादशी तिथीला भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचा नैवेद्य जर अर्पण केला तर ते त्याच्यामुळे जास्त खुश होतात, जास्त प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर त्याच्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचे पदार्थ जे आहे ते त्यांच्या प्रसादामध्ये, नैवेद्यामध्ये त्यांचा नक्की समावेश करा. एकादशीचं व्रत आहे, या दिवशी काही नियम आपल्याला पाळायचे असतात. जर तुम्ही व्रत करत असाल तर अशा वेळी तुम्ही उपवास करत असाल तर अशा वेळी तुम्ही बाकीच्या वस्तू खाणार नाही. पण जर तुम्ही व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तर अशा वेळी तुम्ही सात्विक भोजन करायला हवं. याच्यामध्ये तुम्ही भात वर्ज्य करायला हवा, कारण एकादशी तिथीला भात खाणं अत्यंत चुकीचं मानलं जातं, अशुभ मानलं जातं. त्याच्यामुळे भात असेल, तामसिक पदार्थ असतील, कांदा लसूण असेल तर या गोष्टींपासून या दिवशी दूर राहा आणि अशा गोष्टींचं सेवनसुद्धा या दिवशी करू नका. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.